शहरातील पाचकंदील आणि आग्रा रोड भागातील गोरगरीब, कष्टकरी, हातगाडीधारक, युवक आणि महिलांना न्याय देण्यासाठी आणि वारंवार उपस्थित होणारा धर्माचा व जातीवादाचा मुद्दा खोडून काढण्यासाठी धुळे जिल्हा प्रशासनासमोर आपली रोखठोक भूमिका मांडताना मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष श्री निलेश काटे सर.
आता एका वक्त्यांनी सांगितलं की बुवा, असा कुठलाही कायदा नाही की त्या ठिकाणी आपल्याला लोडगाडी लावता येईल, त्या ठिकाणी आपल्याला हे करता येईल. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या भाग 3 मधील अनुच्छेद 19 मध्ये भारतीय भूभागामध्ये मुक्त संचार करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि मी एक मराठा युवक क्रांती मोर्चाचा अध्यक्ष म्हणून बोलतो, कारण मराठा म्हणजे मराठा बारा बलुतेदार आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन, साळी, तेली, माळी, चौधरी सगळ्या लोकांना घेऊन ही सर्व तीच लोक आहेत. ही माझ्याकडे छत्रपती शिवरायांकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आशेच्या नजरेने बघतात की आम्हाला न्याय मिळेल. आम्ही या भारतामध्ये राहतो, ज्यांनी या भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली. त्या ताईंचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यांचा 2 वर्षाचा मुलगा एका दुर्धर आजाराने लढतोय. संवेदनशील असलेले माजी आमदार या ठिकाणी सभागृहामध्ये रडले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. काहीच मागणी नाही या रोडवाल्यांची, फक्त आम्हाला ज्या ठिकाणी पट्टे मारले ट्रॅफिकने, त्याच्या मागे आम्हाला व्यवसाय करू द्या, एवढीच त्यांची विनंती आहे. आमच्या माझ्या वडीलधारी काकांनी मला सांगितलं, ज्यांच्या छत्रछायेखाली मी मोठा झालो, आदरणीय आमचे माधू काका परदेशी, की त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे होतात, त्या ठिकाणी अनेक गुन्हे दाखल होतात. मागील 2 वर्षामध्ये या मे महिन्यामध्ये पर्यंत 146 बलात्काराचे गुन्हे या धुळे शहरामध्ये दाखल झाले, 254 विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले, 75 खून या ठिकाणी झाले. छोटे मोठे घटना, दरोडे, चेन स्नॅचिंग जाऊच द्या, हे काय सर्व पाच कंदीलच्या भागामध्ये झालेले नाही. मला आठवतं, शकील बागवान नावाचे आमचे एक मित्र आहेत, इथे वसीम भाई पण बसलेत, माजी नगरसेवक. ज्या ज्या वेळी तिकडनं काही मिरवणुका येतात हिंदू समाजाच्या, त्या त्यावेळी बागवान आणि वसीम भाई आणि तिथले अकबर चौकाचे लोक फुलांचा वर्षाव करणे, सरबत ठेवणे, फळं फ्रूट ठेवणे, खरं आहे की खोटं आहे? कुणी गणपती त्या ठिकाणी ज्यावेळेस जातो मानाचा गणपती, त्याचं देखील स्वागत मुस्लिम बांधव करतात, सर्व लोक करतात, ते आरती पण करतात. त्यांच्या धर्मामध्ये नाही की आरती करायला नाही पाहिजे, पण ते करतात मोठ्या मनाने. 2018-13ची कटू घटना सोडून द्या, ते गेल्यानंतर या शहरामध्ये सर्व मुस्लिम बांधव जो आहे आणि हिंदू बांधव जो गुण्यागोविंदाने नांदतोय. आमच्या छोट्याशाच मागण्या, मी जास्त वेळ घेणार नाही. हा जो आग्रा रोड आहे, हा आग्रा रोड या जिल्ह्याची शान आहे. प्रतिकात्मक आंदोलन करायचं असेल तरी, आणि कोणी राजकीय मिरवणूक असेल, धार्मिक मिरवणूक असेल, एखाद्याचा प्रचाराची मिरवणूक असेल, ती देखील त्या ठिकाणी खंडेराव मंदिर किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आग्रा रोडला या गांधी पुतळ्यापर्यंत श्रीराम मंदिराच्या अंगणातून जात असते. पण मला आजपर्यंत आठवत नाही की या कुठल्याही मिरवणुकीमध्ये गालबोट लागला असेल.
तिरुपती बालाजीचा रथ असेल, आम्ही लहानपणापासून आई वडील आमचा हात धरून तिरुपती बालाजीचा रथ आम्हाला त्या ठिकाणी बघण्यासाठी घेऊन जात असतील. इतर कुठली मिरवणूक असेल, गणपतीची मिरवणूक असेल, आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघतो. आणि ज्या ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या ओट्याच्या बाहेर, दुकानाच्या बाहेर ही जी मुलं आणि या आया बहिणी हे जे दुकान लावतात, हॉकर्स लावतात, त्यांच्या घरी जर काही सुखा दुःखाचा कार्यक्रम असेल तर चार खांदे करून म्हणून सगळ्यात आधी हे लोक उभे राहतात. त्यांच्या घरी सुख असेल, दुःख असेल, त्यांच्या घरी लग्न असेल आणि कुठलाही व्यापारी यांना नाही म्हणणार नाही की आमच्या अंगणाच्या बाहेर गाडी लावू नका. यांच्या एवढ्याच मागण्या आहेत. आगामी सण उत्सवाचा विचार करून गोरगरीब विक्रेत्यांना माल विक्रीस परवानगी देण्यात यावी. जुना आग्रा रोड हा मुख्य बाजारपेठ घोषित करावा. याच्यामध्ये आयुक्त मॅडमांना आमची विनंती असेल, मॅडम, तो जो ठराव झाला आहे 2018मध्ये, ठराव क्रमांक 110, तो आपण विखंडित करण्यासाठी एक अहवाल तयार करावा आणि तो नगर विकास विभागाला पाठवावा. त्यानंतर या ठिकाणी सर्व पक्षीय लोक बसलेले आहेत, ही त्यांची जबाबदारी राहील की नगर विकास खात्याकडून तो ठराव विखंडित करून आणण्याची. जोपर्यंत पाचकंदील येथील मार्केट पूर्ण अवस्थेत तयार होत नाही तोपर्यंत आग्रा रोडवर आहे त्याच परिस्थितीमध्ये व्यवसाय करू द्यावा. आग्रा रोडला पांढऱ्या पट्ट्याच्या आत किमान पथारी बसून, खाली बसून आम्हाला या ठिकाणी बसू द्यावे. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांकडून जप्त झालेले साहित्य विना दंड आम्हाला परत मिळावे. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.